मित्रांनो, रामकृष्ण हरी. शेती परिवर्तन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेवगा शेतकऱ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपला आजचा विषय असा थोडा वेगळा आहे, कारण आपण दरवेळेस सांगतो औषध मारा, हे करा ते करा. तर आज आपण थोडा वेगळा प्रयोग केलेला आहे आणि तो आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट आलेला आहे. काही मित्रांनी पण तो केलेला आहे, त्यांना पण थोडा बऱ्यापैकी चांगला रिझल्ट आलेला आहे. शेंगाची सेटिंग आपली बरी आहे, चांगली नाही म्हणता याची, पण मग बरी आहे वातावरणाच्या हिशोबाने. कारण काय झालं, बऱ्याच पावसाच्या प्रमाणानं आपलं शेवग्याचं भरपूर असं नुकसान झालं सर्व मित्रांचं. नाही तर आपल्या डिसेंबरमध्ये शेंगा चालू होऊन जातात. तर यावर्षी आपला जवळजवळ 1 ते 1.5 महिना सीझन पुढे गेलेला आहे, कारण बऱ्याच मित्रांच्या जानेवारी शेंगा चालू होतील, काहींच्या किरकोळ चालू झालेला आहे. आपल्या पण बॅगेत मी बागात कॅमेरा धरून दाखवणार आहे तुम्हाला. आपली बऱ्यापैकी सेटिंग होती आहे, बऱ्यापैकी म्हणजे चांगली नाही पण बऱ्यापैकी सुधारणा आहे. आपण त्याच्यावर काय प्रयोग केला मी ते पण तुमच्याशी बोलणार आहे. आणि बरेच आता शेवग्याचं अशी समस्या झालेली, फुलकूज होणे किंवा फुलं आहे पण शेंगच धराना, फळधारणा होईना. आता याला करायचं काय आपल्याला, त्यावर आपण बरेच असे लिक्विड खतं सोडलेले, औषध मारलेले, भरपूर असा प्रयोग केलेला आहे. पण आता थोडा आपण हा पण एक प्रयोग केला, माझ्या अनुभवानुसार मी हा प्रयोग केला आणि त्याच्यात मला चांगला रिझल्ट पण वाटला. तुम्ही पण करा असं माझं म्हणणं आहे आणि याहून नक्कीच तुम्हाला सेटिंग होईल. त्याला काही खर्च लई नाही, तुम्हाला 200-300 रुपये खर्च येणार आहे, तेवढा पण येणार, पण धरला आपण अंदाजे. तर आता आपण बघू शकतो या बघ कॅमेऱ्यात, आता हे आपलं शेवग्याचं झाड आहे. समजा आता हे गल्लीत घुसताना पहिलंच झाड आहे. तर अशा प्रकारे सेटिंग याच्या आपण 4-2 शेंगा पण काढलेल्या आहे भाजीपुरत्या आणि पूजा पण केलेली. हे बघा आता काही शेंगा अशा झालेल्या आपल्या. ते बघा मित्रांनो, काही शेंगा सुरुवात झालेली सेटिंगला. आता हे बघू शकता इथं आता जवळजवळ एकाच फाटीच्या एकाच देठाला जवळजवळ बा एकच देठ आहे, 1 2 3 4 5 शेंगा आहे एकाच देठाला. असं आपल्याला भरगच्च उत्पन्न मिळालं पाहिजे. या बा आता इकडे पण बघू शकता, याला पण एका देठाला 3 आहे, या देठाला 3 आहे बघा, या देठाला 3 आहे, काही देठाला 1 आहे. आता इथं हा एक देठ आहे, याला 2 आहे. तर अशा प्रकारे का होईना मित्रांनो, समाधानकारक थोडं सेटिंग झालं म्हणजे थोडं बरं वाटतं. कारण कसं झालं, बरेच मित्र बरेच दिवसापासून असे झालेले बुवा, सेटिंगच होईना, सेटिंगच होईना. या बा आता इकडे बघू शकता तुम्ही, आपलं पण असं थोडं थोडं आता सेटिंग व्हायला लागलं बऱ्यापैकी, जास्त नाही पण बरं आहे. चला हे बघा इकडे पण थोडं असं बऱ्यापैकी निघलं. तर आपण याच्यावर काय प्रयोग केला ते सांगतोय. आणि मित्रांनो, जो बऱ्याच मित्रांचं म्हणणं होतं झाडं पिवळे होत आहे, आपले पण झाडं पिवळे झाले, पण आता बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. तर आपण याला उपाय काय केलेला ते पण तुम्हाला आता थोडक्यात सांगतो मी. तेव्हा आता फुलं पण असं एकदम फ्रेश निघलेलं आहे आणि बागाची ग्रीनरी पण बघू शकता तुम्ही. आपले पण झाडं उंच गेलेले मित्रांनो, माझे गेले नाही असं काही नाही, प्रत्येकाचे झाडं उंच गेलेले आहे. आता ते काय पावसानं भरपूर वर गेले अशी.
हे बघा, आता बऱ्यापैकी सेटिंग दिसायला लागलंय. चांगलं नाही म्हणता येत, पण समाधानकारक आहे. थोडा आपल्याला त्याच्यातून दिलासा मिळाला. आणि जो बाग आपला पिवळा पण झाला, बऱ्याच मित्रांचे पण बाग पिवळे होत आहे. याच्या मागचे कारण काय आहे आणि याला आपण काय केल्यामुळे थोडा फरक जाणवला, आता मी ते थोडक्यात बोलतोय तुमच्याशी. पण असं बऱ्यापैकी सेटिंग दिसते. हे बघा, आता इथं पण बघू शकता, या झाडाला पण एका देठाला जवळजवळ 5-6 शेंगा थोड्या लाल झालेल्या आहेत त्या शेंगा, कारण जे बादड पडतं त्याच्यामुळे पण शेंगा लाल होत आहे. ठीक आहे मित्रांनो, आता आपण याला पर्याय काय केला आणि वापरलं काय ते महत्वाचं मित्रांनो, कारण आपली झाडं पिवळे पण झाली, ते सेटिंग पण नव्हती ना, आता बऱ्यापैकी दिसायला लागली. तर याच्यामध्ये आपण काय केलं, बऱ्याच मित्रांना आधी पूर्वी सांगितलं तर आपण रासायनिकमध्ये काम करतोय, जैविकमध्ये पण करतोय, तुम्हाला जे योग्य वाटेल आणि ज्याच्यातून आपल्याला रिझल्ट मिळेल ते करायचं. तर आपण याला सुरुवातीला मित्रांनो खताचा डोस भरून घेतला होता. ठीक आहे, त्या खताचा पण त्याला थोडा फरक झालेला आहे. त्याच्यानंतर आपण काय केलं मित्रांनो, सल्फर दिलं. सल्फरची पण बऱ्यापैकी आपल्याला थोडी सुधारणा वाटली ती, पण मध्यंतरी परत थंडी वाढल्यानंतर झाडं पिवळे झाली. तर आपण काय केलं, जी झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया थंडीमध्ये बंद होऊन जाते, म्हणजे झाडाचं काम या अन्न तयार करायचंय, पाण्याचं काम, झाडाला जो पाला आहे याचं काम आहे अन्न तयार करून ते झाडाला देणे. पण ते पालाच पिवळा पडला आणि किंवा थंडी वाढली तर त्याला ते जे प्रकाश संश्लेषण क्रिया म्हणजे जे ऊन मिळत नाहीये आणि त्याच्यातून ते अन्न तयार करणार आहे ते त्याला भेटत नाही. तर आपण आता ऊन तर आपण काही करू शकत नाही, ते नैसर्गिकरित्या, पण याच्यातून आपण जमिनीतून थोडीफार जे जमिनीचं तापमान आहे ते पण घटून जातं मित्रांनो. तर आपण त्याला थोडी हिट दिलेली आहे. त्याच्यात आपण केलं काय, बऱ्याच मित्रांनो आधी सांगितलं सल्फर वापरा, आपण पण वापरलं, त्यांनी पण वापरलं, थोडा थोडा रिझल्ट पण आला. पण आपण काय केलं मित्रांनो, एकरी 3 किलो गूळ दिला, 1 किलो 3 किलो गूळ हा पूर्ण बारीक करून घेतला, रात्रभर टाकीमध्ये भिजत घातला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ड्रीपद्वारे तो शेवग्याला सोडून दिला आणि त्याचा रिझल्ट चांगला जाणवला. आणि त्याच्यामध्ये आपण काय केलं मित्रांनो, 1 ते 1.5 लिटर गोमित्र घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही गोमित्राचं प्रमाण, कारण गोमित्रामध्ये बरेच असे घटक असतात त्याच्यामुळे झाडं परत पिवळे होण्याची शक्यता. आणि वरून गोमित्र फवारायचं नाही मित्रांनो, कारण आपण गुळाची फवारणी केली, गुळ ताक विलायची पण फवारणी केली, पण बऱ्याच मित्रांनी काय केलं, गोमित्राची पण फवारणी केली मित्रांनो, त्याचं प्रमाण जास्त आलं. पंपाला तुम्हाला फक्त गोमित्र किती घ्यायचं, 70 ते 80 मिली घ्यायचं, फार झालं तर 100 मिलीपर्यंत फवारणीद्वारे गोमित्र घ्यायचं फक्त. तर शक्यतो ते देशी गायचं असलं तर चांगलं, जे नसलं देशी गायचं तर मग आपल्या जर्सी गायचं पण कमी जी टक्केवाली गाय आहे तिचं पण तुम्ही वापरू शकता गोमित्र. तर गोमित्र आपल्याला वापरायचं किती मित्रांनो, या परत पुन्हा एकदा सांगतो, 3 किलो गूळ घ्यायचा, रात्रभर तो भिजवायचा, त्याच्यामध्ये 1.5 लिटर गोमित्र टाकायचं आहे आणि ते 200 लिटर पाण्यामधून आपल्याला ड्रीपद्वारे 1 एकराला द्यायचे. असं तुम्ही 8 आठवड्यातून किंवा 15 दिवसातून दोनदा केलं मित्रांनो, त्याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच वापरेल. आणि गुळाला खर्च किती येणार आहे मित्रांनो, तुम्हाला 60 रुपये 50 रुपये समजा गुळ आहे, काळा गुळ म्हटलं अजून स्वस्त मिळतो तो आपल्याला 40 रुपयानेच मिळतो, म्हणजे 120 रुपये खर्च तोय, म्हणजे खर्चच नाही मित्रांनो. म्हणून मी सुरुवातीला आधीच म्हटलं आपल्याला 200-400 रुपयातच आपलं काम होतंय. असा दोनदा केल्यानंतर तुम्हाला एकदम असा रिझल्ट जाणवणार आहे. तर माझा सर्व मित्रांना सांगणार तुम्ही गुळ जरूर द्या ड्रीपद्वारे, म्हणजे गुळाना काय होईल, थोडी हीट मिळेल झाडांना आणि जे आपण वारंवार जे औषध सोडतोय, बरेच सोडलेले, फक्त गूळ दिल्यावर मित्रांनो काय करायचं, एक 4-5 दिवस निदान तुम्ही कोणतंच लिक्विड पण सोडायचं नाही आणि कोणतं रासायनिक पण खालून काही द्यायचं नाही, कारण ज्या बॅक्टेरिया तयार होणार आहे त्या आपल्याला महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे गूळ सोडा आणि गुळाचा काय फायदा होतो ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा किंवा ज्यांनी वापरला त्यांनी पण सांगा. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करा, लवकरच पुढला व्हिडिओ घेऊन येऊ आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि तुमचे काही कमेंटमध्ये असेल शंका तर जरूर सांगा किंवा कॉल करा. रामकृष्ण हरी मित्रांनो.